हा सर, आपण जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली, कशा संदर्भात भेट होती, काय मागणी होती आपल्या?
मी चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर, दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष. आज दिव्यांगाच्या अनेक प्रश्नासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर यांना भेटू शिष्टमंडळाने भेट घेतली आणि अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. या विषयामध्ये कलेक्टर साहेबांना सहा वेळे बैठकी घेऊन जर दिव्यांगाचे जर प्रश्न सुटत नसतील तर दीड महिन्याखाली आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या दिव्यांगांना एक न्याय हक्क द्या. जर न्याय हक्क देता येत येत नसेल तर स्वइच्छा मरण्याची परवानगी देण्यात यावी. याबद्दल आम्ही त्यांच्याकडे प्रश्न विचारले असता त्यांनी सांगितले पूर्ण गावामध्ये तुमचे प्रश्न पूर्ण सुटलेले आहेत. प्रश्न सुटले असतील तर आम्हाला त्याची माहिती द्या. तर कलेक्टर साहेब पूर्ण डाटा पाठवतो, दिव्यांगाच्या पाच टक्के निधी जिल्ह्यामध्ये वाटप झाला असा आमच्याकडे अहवाल आला असं या म्हटले आहे. तर आम्ही म्हणतो त्याचा डाटा पाठवतो असं त्यांनी सांगितले. जर आम्हाला हे डाटा पंधरा दिवसात नाही आल्यास तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासाहेब समोर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बेमुदत धरणे, अनेक प्रश्न सुटत नसल्यास आम्ही सोयीच्या मरणाच्या परवानगीसाठी हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरणाची परवानगीसाठी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही या जिल्हाधिकारी साहेबांना दिलेला आहे.
धन्यवाद.